dindori तालुक्याचे भूमिपुत्र तसेच मानव अधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गुड्डूभाई सय्यद यांचा वाढदिवस रविवारी नाशिक या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केक कापून यावेळी जिल्ह्यातील विविध मान्यवरांनी गुड्डू सय्यद यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. नाशिक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मानव अधिकार संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सलीम शाह, संचालक इम्रान शेख, ज्येष्ठ नेते सुरेश डोखळे, राष्ट्रवादीचे राजेंद्र उफाडे, वैभव महाले, अतुल पाटील, रिपईचे प्रदीप गांगुर्डे, प्रवीण मोरे, पत्रकार संघाचे संतोष निकम, ओझरचे हेमंत जाधव, रिपईचे निफाड तालुका अध्यक्ष विनोद शिंदे, प्रवीण मोरे, राहुल ढोमसे, अंजू चव्हाण, मनीषा म्हसदे आदी मान्यवर उपस्थित होते. मानवाधिकार संघटनाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरात सय्यद यांनी प्रचंड जनसंपर्क निर्माण केला. यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छांचा वर्षाव करण्यासाठी त्यांच्यावर संपूर्ण राज्यभरातून कार्यकर्ते नाशिकमध्ये दाखल झाले होते. मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गुड्डू सय्यद यांनी सुरेश डोखळे, वैभव कापसे, राजेंद्र उफाडे, बाळासाहेब गांगुर्डे, प्रदीप गांगुर्डे, मनीषा म्हसदे, हेमंत जाधव, प्रवीण मोरे, संतोष निकम, राहुल ढोमसे, प्रवीण मोरे, मायाताई निर्भोणे यांनी मनोगत व्यक्त करून गुड्डू सय्यद यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी गुड्डू सय्यद यांच्यावर प्रेम करणारे नाशिक जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि गुड्डू भाऊ च्या बाबतीत बोलायचं झालं तर आत्ताचं इलेक्शन होतं. वैभव भाऊ आत्ताच ह्यावेळेस इलेक्शन झालं, गुड्डू भाऊचा फोन झाला का पाच मिनिटांनी नदीम भाईचा फोन, नदीमचा झाला का मोहम्मद भाईचा फोन. पण पण फोन कसे केले केले ना, एवढं काय बिंदास आहे आपण. आता तुमचा आमदार मंत्री झाला तर कशाला घाबरता. तर इतकं प्रामाणिकपणे त्यांनी झिरवळ साहेबांचं काम केलं भाऊ. यावेळेस खरंच तिघांना पण आहे ना, म्हणजे तिघांनी पण खेडगावमध्ये अतुल पाटील लीड भेटलं, याच्यावर तुम्ही समजून घ्या.
त्याच्यामुळं चांगल्या दिवसास चांगल्या दिवशी चांगल्या माणसाचे नावं घेणं हे आज उचित आहे. तर आमच्या गुड्डू भाऊ बद्दल बोलायचं झालं तर उमंगा वसंतरावांनी सगळ्याच सामाजिक कार्य असो, कोणचं पण कार्य असो, गुड्डू भाऊ अतिशय प्रामाणिकपणे ते हाताळतात. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि येत्या दोन महिन्याच्या नंतर काही गोष्टीच्या अपेक्षा आम्ही गुड्डू भाऊ या तालुक्याचे तुम्ही आमदार निवडून दिले, अजून दोन महिन्यांनी काही गरज आहे तुमची आम्हाला, अतिशय त्याच्यासाठी अतिशय चांगलं आरोग्य तुम्हाला लाभो अशी मी अजितदादा पवार या तालुक्याचे म्हणजे या राज्याचे नवीनच झालेले नाही सांगतो ना, या महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून ज्यांचा आज त्यांनी काल पदभार स्वीकारला आदरणीय झिरवाळ साहेबांकडनं, त्यांना मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचं दोन महिन्यासाठी मी मागितलंय, दोनच महिन्यासाठी मागितलं, पण गुड्डू भाऊचं प्रेम राजू फड्यावरून किती आहे हे तुम्हाला शंभर टक्के माहित आहे. म्हणून त्यांचं पूर्ण उर्वरित आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं, त्यांच्या हातून अशी समाजाची सेवा घडो अशी आई सप्तशृंगीला प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
नंतर सगळे कामं बाजूला ठेवून गुड्डू भाऊ मी तुमच्यासाठी तत्परतेने माझ्या मित्रासोबत हजर झालो. तुमचे यशोगाथा, सर्वांना मदत करण्याचे जे प्रयत्न असतात आणि मी तुम्हाला कमी वेळेत जास्त ओळखलंय. सर्वप्रथम आमचे मित्र आहे दिलीप, प्राध्यापक दिलीप गांगुर्डे सर यांच्या मार्फत माझी त्यांची ओळख झाली. पण सर्वांना मदतीचा हात कशा प्रकारे केला जातो हे शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडनं. त्यामुळे गुड्डू भाऊ, मी सरपंच या नात्याने नाही पण तुमचा एक छोटासा भाऊ म्हणून मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, मी माझ्या ग्रामपंचायत गोरठांच्या वतीने आणि निफाड तालुक्याच्या वतीने तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. तुमचं ब-, पुढील आयुष्य भरभराटीचं, सुखाचं, समृद्धीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द थांबतो.
क्रांतिकारी जय भीम व नमस्कार, तसेच सलाम अलैकुम. आजचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आजचा आपला दोन महत्त्वाचे कार्यक्रम आहेत. एक तर म्हणजे आपले जे मान्यवर आहेत झिरवाळकर साहेब यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल आज आपण त्यांचा या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे. तसेच माननीय आमदार साहेब यांचा देखील या ठिकाणी सत्कार आहे. आणि आजचे आपले स्पेशल म्हणजे आपले उत्सव उत्सव उत्सवमुखी व्यक्ती म्हणजे की आपले लाडके गुड्डूभाई सय्यद, आमचे अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष माननीय रवींद्र दादा जाधव यांचे जिवलग मित्र आपले गुड्डूभाई सय्यद यांचा आज वाढदिवस आहे. यांना त्यांच्या वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा आमच्या समितीच्या वतीने, तसेच आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे पूर्ण जिल्हाभराहून आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी भाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तसेच ओझरची टीम आहे, आमची चांदवडची आहे, आमची निफाडची टीम आहे, काही मालेगावची टीम आहे. या सर्व या ठिकाणी कुठं ना कुठं एक आमचे दादांनी आम्हाला बांधून ठेवलेलं आहे एका माळीमध्ये. त्या प्रेरणेने आम्ही भाऊंना, आमच्या भाईंना इथं या ठिकाणी आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत. भाईंचं कौतुक करायचं म्हटलं तर जितकं केलं तितकं कमीच आहे. तसंच आता सरपंच साहेबांनी पण सांगितलं, तसंच दादांनी पण सांगितलं आहे. आपले हे युवा नेते आहेत, यांनी आधी अतिशय खूप लहानपणापासून सामाजिक कार्याचा लढा हाती घेतला आणि आज कुठं ना कुठं आम्ही यांच्यासारख्या लोकांना पाहून आम्ही देखील प्रेरित होऊन आम्ही सामाजिक कार्यामध्ये पुढे आलेलो आहोत. तर भाई तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच असेच आम्हाला सहकार्य करा. जसं मी मागच्या वर्षी पण म्हटली होती, भाऊंच्या वाढदिवसाची संधी आम्हाला प्रत्येक वर्षी मिळावी व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी असेच मोठ्या संख्येने उपस्थित राहू. जसं आपण म्हणतो ना, एक व्यक्ती असतो त्याचं कार्य बोलतं, तर आज कार्य बोलत नाही तर कार्य आपल्याला दिसतं आहे. आज भाईंचं जे काही सामाजिक कार्य आहे, भाईंजवळ येणारा प्रत्येक व्यक्ती हा पीडित असतो, अन्याय पीडित असतो व तो काहीतरी मदतीसाठी येतो. तर गुड्डूभाई सय्यद हे कधीच कोणाला मना करत नाही आणि प्रत्येकाचा प्रत्येकाला सपोर्ट देखील करतात व त्यांना कुठल्या ना कुठल्या पद्धतीने न्याय कसा मिळवून देता येईल याचं कार्य ते सतत हाती घेतात. आणि आज ते सगळं आपण बघतो आहोत. आज मोठ्या संख्येने भाईंना इथं शुभेच्छा देण्यासाठी लोक उपस्थित झालेले आहेत.
ठिकाणी हा वाढदिवस होत आहे, हाच खरा आमच्यासाठी अभिमानास्पद असा हा दिवस आहे. तसं बघितलं तर वाढदिवस हा निमित्त मात्र असतो, त्यामध्ये आपण त्या ठिकाणी आपला आयुष्यातला एक दिवस या ठिकाणी कमी होत असतो. परंतु या ठिकाणी आपण मागच्या वर्षी आपण काय केलं याचं सिंहावलोकन त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपण कुठं कमी पडलो आणि कुठं आपण अजून त्या ठिकाणी ताकद लावली पाहिजे, अजून दोन पावलं मागं आलं पाहिजे का दोन पाऊल पुढे गेलं पाहिजे, हा दृष्टिकोन त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. गुड्डूच्या कामाच्या बाबतीत सांगायचं तर आपल्या सर्वांना ज्ञात आहे, गोरगरीब शोषित पीडित वंचित समाजासाठी त्या ठिकाणी काम सुरू असतं. आम्ही मागच्या वीस पंचवीस वर्षापासून सोबत आहोत.
मैत्री अत्यंत घट्ट आहे. अनेक वेळा मतभेद सुद्धा असतील, परंतु मनभेद कधी झालेला नाही.
मान्यवरांचा वेगवेगळ्या विभागात त्यांनी जे कार्य केलेले आहे त्यांचे सत्कार या ठिकाणी संपन्न झालेले. गुड्डूभाईंचे विशेष मानवाधिकार या विभागात ते काम करतात आणि गोरगरिबांना कशी मदत होईल किंवा कोणावर अन्याय झाला तर ते सातत्याने त्याच्या पाठीशी उभे राहून त्याला न्याय कसा देता येईल यासाठी सातत्याने ते प्रयत्न करत असतात. त्यांच्या या आजच्या वाढदिवसानिमित्ताने मी माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, आमच्या भागाच्या वतीने त्यांना अभिष्टचिंतन व्यक्त करतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या हातून या महाराष्ट्राची, त्यांच्या कुटुंबाची आणि सेवा घडो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना परत एकदा या वाढदिवसानिमित्ताने त्यांचा परत एकदा शुभेच्छा व्यक्त करून माझ्या शब्दांना विराम देतो.
संगमनेरची जी टीम आहे त्या संगमनेरच्या सर्व आदरणीय टीमने आज ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन केलेलं आहे. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात संगमनेरच्या टीमचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यांनी वाढदिवसानिमित्ताने एक चांगला पायंडा पाडलेला आहे. गरीब दुबळ्यांचा प्राण वाचावा याकरता त्यांना औषध उपचार लवकर मिळावं म्हणून त्यांनी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आज वितरण केलेलं आहे. या ठिकाणी सर्वजण बोललेले आहे. ढोकळे साहेब गेले तीस पस्तीस वर्ष आम्ही चळवळीत काम करणारे कार्यकर्ते, मंत्रालयात अनेक गरीब दुबळ्यांचे, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे कामं घेऊन जायचं. कुठल्या तरी महाराष्ट्रातल्या आमदारांच्या आमदार निवासामध्ये आठ आठ दिवस राहायचं, वडेपाव खाऊन राहायचं आणि त्या खात्याच्या मंत्र्याच्या किंवा सचिवाच्या कॅबिनला दिवस दिवस उपाशी जाऊन राहून ते काम करून आणायचं. असे दिवस आम्ही काढले. परंतु एकदाच बाळासाहेब गुड्डूभाई बरोबर एक काम घेऊन मंत्रालयात गेलो आणि त्या मंत्र्याच्या स्वतःच्या कॅबिनमध्ये मुक्कामाची व्यवस्था झाली आणि जी फाईल होती त्या मंत्र्याने बेल मारून शिपायाला बोलावलं, ती फाईल जमा केली आणि सांगितलं ही माझी गाडी, हा ड्रायव्हर, ही चावी. आम्ही समुद्राच्या खालून बी गेलो आणि समुद्राच्या वरून बी गेलो. म्हणजे गेले तीस पस्तीस वर्ष आम्ही चळवळीत हेमंत भाऊ जे दुःख भोगलं, जो संघर्ष केला, पण गुड्डू भाई बरोबर एक एक दिवसच गेलो आणि मुंबईत मंत्र्याच्या गाडीत फिरण्याचा योग आला. चळवळीतल्या कार्यकर्त्यांना काय लागतं?
नाही, आम्हाला यांच्यामुळे मिळालं. त्यांचं आम्हाला ते कसे आम्हाला ओळखतील, आम्हाला गुड्डूभाई असल्यामुळे, भाभी पण होत्या, गुड्डूभाईमुळे ही संधी आम्हाला मिळाली. त्यामुळे आम्ही आभार आणि कौतुक गुड्डूभाईचंच करणार आहे. मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष या नात्याने आणि जिल्ह्यातल्या एका ग्रामपंचायतीचा सरपंच या नात्याने गुड्डूभाईंना खूप खूप शुभेच्छा देतो. सजती रहे हर खुशियों की महफिल, हर खुशी सुहानी रहे. गुड्डू भाई जिंदगी में इतने खुश रहे, इतने खुश रहे, हर खुशी आपकी दीवानी रहे.
पंच पंच्याहत्तर म्हणजे पंचावन्न पंच्याहत्तर सालापासून ओळखते. शेतकरी कुटुंबातून त्यांनी खूप मोठं काम केलं. पिंपळगावचे शेतकरी आणि ते प्रत्येक कार्याला आठवण करून यायचे. हातात पिशवी, फुलावर असू द्या, द्राक्षे असू द्या, अजून दुसऱ्यांच्या शेतातला माल घेऊन एक पाटीभर भाजीपाला ते घेऊन यायचे. मी त्यांना आमच्या घरच्यांना विचारायची, अहो हे कोण? अगं हे माझे लहानपणचे मित्र. आणि मला तोंड भरून बहीण या नात्याने आवाज द्यायचे. आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आज आपला गुड्डू भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी सर्व थरातले सर्वांचे म्हणजे सर्व राजकीय मित्र असतील, बिझनेसमध्ये मित्र असतील, अजून परिवारामध्ये मित्र असतील, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथे सर्व जमले. मी ते जमलेले सर्वांचं स्वागत करते आणि मला इथे बोलवलं बाचे नाथाने मी त्यांना भरभरून आशीर्वाद देते. त्यांचा पुढचं आयुष्य हे प्रगतीचे आणि समाजासाठी काम करावं अशी मी त्यांना विनंती करते. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमच्या सहयोगाचे आभारी.
Baswant N H three digital, Nashik.